नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
राज्यातील शिक्षकांच्या सेवाविषयक प्रलंबित समस्यांबाबत ग्रामविकास मंत्री माननीय जयकुमार गोरे साहेब यांचेसोबत शिक्षक परिषदेची बैठक संपन्न. महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेचे संस्थापक माननीय आमदार संजयजी केळकर यांचे प्रमुख उपस्थितीत राज्याचे ग्रामविकास मंत्री माननीय जयकुमार गोरे साहेब यांचे सोबत राज्यातील शिक्षकांच्या अनेक सेवाविषयक समस्यांबाबत महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेचे राज्याध्यक्ष श्री राजेश सुर्वे, राज्य कोषाध्यक्ष श्री प्रकाश चतरकर, राज्य कार्याध्यक्ष श्री भरत मडके, राज्य संपर्क प्रमुख श्री राजेंद्र नांद्रे यांचे समवेत बैठक पार पडली. यावेळी महत्त्वपूर्ण प्रलंबित समस्यांबाबत सविस्तर चर्चा होऊन प्रलंबित सर्व प्रश्न निकाली काढण्याचे आश्वासन माननीय मुख्यमंत्री मंत्री महोदयांनी दिले. याप्रसंगी प्रामुख्याने खालील विषयांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. एक, शिक्षकांच्या मुख्यालयी वास्तव्याबाबत वारंवार होत असलेली चर्चा व त्यानुषंगाने निर्माण होत असलेले प्रश्न यावर कायमस्वरूपी तोडगा काढण्याची आग्रही मागणी संघटनेचे वतीने घेतली. त्यावर मंत्री महोदयांनी सकारात्मक प्रतिसाद देऊन लवकरच सविस्तर बैठकीचे आश्वासन दिले. दोन, राज्यातील M S C I T प्रशिक्षण पूर्ण न केलेल्या सेवानिवृत्त शिक्षकांकडून वसूल केलेली रक्कम त्यांना परत करण्याची मागणी केली असता त्यास तत्वतः मान्यता देण्यात आली. तीन, राज्यातील शाळांना वीजबिल भरण्यासाठी कोणतीही ठोस तरतूद होत नसल्याने अनेक शाळांचा वीजपुरवठा खंडित केला जातो, त्याचा अप्रत्यक्ष परिणाम अध्यापनावर होतो. त्याकरिता वीजबिल भरण्यासाठी स्वतंत्र तरतूद करण्यात यावी, तसेच सर्वच शाळांमध्ये सौरऊर्जा प्रकल्प कार्यान्वित करण्यात यावे अशी मागणी करताच लवकरच ही समस्या कायमस्वरूपी निकाली काढण्याचे आश्वासन मंत्री महोदयांनी दिले. चार, राज्यात विस्तार अधिकारी, शिक्षण केंद्र प्रमुख व उच्चश्रेणी मुख्याध्यापक यांची हजारो पदे रिक्त आहेत. त्यामुळे सदर पदांचा अतिरिक्त प्रभार हा सहाय्यक शिक्षकांकडे येतो, त्याचा परिणाम विद्यार्थ्यांच्या अध्यापनावर होतो. करिता विद्यार्थ्यांचे शैक्षणिक हित जोपासण्यासाठी सर्व रिक्त पदे पदोन्नतीद्वारे भरण्यात यावीत, तसेच प्रतीक्षा यादी तयार करण्यात यावी. यावर शिक्षक ऑनलाईन बदली प्रक्रियेनंतर तातडीने याबाबत कार्यवाही केली जाईल. पाच, निवड प्रश्न गेली अनेक वर्षांपासून प्रलंबित असून सेवेची चोवीस वर्ष पूर्ण झालेल्या शिक्षकांना निवडश्रेणी देय असताना दरवर्षी शेकडो शिक्षक सेवानिवृत्त होत आहेत, परंतु कुणालाही निवड श्रेणीचा लाभ दिला जात नाही. याबाबत प्राधान्याने व वेळमर्यादेत कार्यवाही व्हावी. तसेच अकोला जिल्हा परिषदमध्ये निवड श्रेणी मंजूर शिक्षकांना वेतनश्रेणी देताना लेखा विभागाने उपस्थित केलेल्या अडचणीचे निराकरण करण्याची आग्रही मागणी केली असता त्याबाबत लवकरच वेळापत्रक तयार करण्यात येईल. याबाबत अकोला जिल्ह्यासाठी स्वतंत्र निवेदन सादर करण्यात आले. सहा, शिक्षण हक्क कायद्यानुसार इयत्ता सहा ते आठवा विषय शिक्षक नियुक्त करणे बंधनकारक असतानाही दोन हजार अठरा पासून आजपर्यंत सदर नियुक्त्या शंभर टक्के करण्यात आल्या नाहीत. त्यामुळे विद्यार्थ्याचे शैक्षणिक नुकसान होत आहे. तसेच याचा परिणाम आंतरजिल्हा बदली प्रक्रियेवरही होत आहे. त्यामुळे विषय शिक्षक पदस्थापना त्वरित करण्यात यावी. सात, सन दोन हजार अठरामध्ये दर्जोन्नत करण्यात आलेल्या विषय शिक्षकांना सरसकट पदवीधर शिक्षकांची वेतन श्रेणी लागू करण्यात यावी.
आठ रजा वेतन, चट्टोपाध्याय वेतन श्रेणी थकीत देयके, वैद्यकीय परिपूर्ती मंजूर देयके सारखी अनेक प्रलंबित देयके अनेक दिवस प्रलंबित ठेवण्यात येतात. तसेच अंतिम मंजुरात होऊनही तालुका स्तरावर निधी नाही या कारणासाठी प्रलंबित ठेवली जातात. याकरिता ऑफलाईन निधी उपलब्ध करून द्यावा. नऊ अंशदायी पेन्शन योजनेमध्ये कपात करण्यात आलेल्या सीपीएफ खात्यावरील कपातीचे विवरणपत्र मिळणेबाबत वारंवार पाठपुरावा करूनही गेल्या दहा वर्षांमध्ये फक्त शिक्षकांनाच सीपीएफ कपातीचे विवरणपत्र मिळाले नाही. ती तात्काळ देण्याबाबत कार्यवाही व्हावी. तसेच एनपीएस बाबत प्रलंबित कामे तातडीने पूर्ण करावी. दहा अनेक शिक्षकांची सीपीएफ मधून जीपीएफ मध्ये जमा रक्कम हस्तांतरित झाली नाही, ती तात्काळ करावी व त्याबाबत संपूर्ण राज्याचा आढावा घेऊन प्रलंबित जिल्ह्यांना कालमर्यादित कामकाजाचे निर्देश द्यावेत. अकरा सेवानिवृत्त शिक्षकांना त्यांचे मिळणारे सर्व लाभ सेवानिवृत्त होत असताना एकरकमी अदा करण्यात यावे. बारा कॅशलेस मेडिक्लेम योजना लागू करण्याबाबत राज्यातील शिक्षकांना सध्या लागू असलेल्या वैद्यकीय प्रतिपूर्ती योजनेमध्ये अनेक त्रुटी असून सदर योजना वेळखाऊ आहे. यामध्ये कोणतीही वेळेची मर्यादा पाळली जात नाही, तेव्हा प्रचलित योजनेमध्ये बदल करून कॅशलेस मेडिक्लेम योजना लागू करण्यात यावी. सांगली जिल्हा संवादाचा सदाशिव गणपती पोद्दार यांची रिपोर्ट.